19. वर्तुळखंडात एक अर्धवर्तुळ आंतरलिखित करणे. प्रश्न, त्रिज्या 5 सेंटीमीटर व 55 अंश मापाचा कोन असलेल्या वर्तुळखंडात एक अर्धवर्तुळ आंतरलिखित करा. तर वर्तुळखंडामध्ये आपण वर्तुळ आंतरलिखित केलेले, आता इथं अर्धवर्तुळ आंतरलिखित करायचं आहे. तर ती कृती बघायची आपल्याला. पहिल्यांदा 55 अंशाचा कोन आपल्याला काढून घ्यायचा आहे. कोन मापकाच्या साहाय्याने तो ए बिंदूमधून आपण कोन काढायचा 55 अंश. अशा पद्धतीने माप घेतल्यानंतर कोन काढायचा आहे. त्यानंतर 5 सेंटीमीटर आपल्याला त्रिज्या दिलेली वर्तुळखंडाची, कंपासमध्ये 5 सेंटीमीटर अंतर घेऊन तो वर्तुळखंड आपण काढलेला आहे. आता कोन जो आहे तो त्याच वर्तुळखंडावरून दुभागायचा आहे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन. आणि ती कोन दुभागणी कृती आपल्याला इथं करायची. कोन तंतोतंत दुभागायचा आहे. दुभाजक रेषा जिथं छेदेल कंसाला त्या ठिकाणी डी बिंदू द्यायचा आहे. दोन्ही बाजू सारखे आले की नाही हे चेक करून घ्यायचं अगोदर, आणि मग त्या बिंदूला आपण नाव द्यायचं आहे डी. तर डी बिंदू नाव दिल्यानंतर डी बिंदूमधून दुभाजक रेषा लंब टाकायचं आहे. अंदाजे अंतर घेऊन कंस करायचे दोन्ही बाजूला डी बिंदूच्या, आणि त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन ते कंस कोनाच्या बाहेरच्या बाजूला त्याला इतकं अंतर घेऊन ते खुणा करायचे आहेत आणि ते जोडायचे आहेत. त्या दोन खुणा आणि डी बिंदू एका रेषेमध्ये बरोबर येतील अशा पद्धतीने तो लंब दुभाजक रेषेला आपण काढलेला आहे. अशा पद्धतीने त्या बिंदूंना नाव द्या ई आणि एफ. हे नाव दिल्यानंतर कोन डी जो आहे ADF हा काटकोन दुभागायचा आहे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन. दुभागल्यानंतर ती दुभाजक रेषा AB रेषेला जिथे छेदेल तो बिंदू आपल्याला घ्यायचा आहे. त्याला नाव द्यायचे G1. तर कंपासमध्ये F आणि G1 अंतर घेऊन Eवरून ते ए कोणाला छेदायचं, तिथं G2 बिंदू मिळाला. किंवा AG1 एवढं अंतर घेऊन Aवरून तिकडं तो बिंदू मिळवता येतो. हे दोन्ही बिंदू जोडल्यानंतर ते दुभाजक रेषेला जिथं छेदले तिथं आपल्याला ओ नाव द्यायचं आहे. कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवून डी इतकं अंतर घेऊन अर्धवर्तुळ काढायचं आहे. अशा पद्धतीने वर्तुळखंडात अर्धवर्तुळ काढणे. धन्यवाद.